लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रात सध्या महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. राज्यात महायुतीचं सरकार आहे. यामध्ये तीन पक्ष आहेत. यात भाजपला शिवसेनेची तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीची महत्वाची अशी साथ आहे. मात्र असे असताना मनसे आणि भाजप यांच्या दरम्यान भेटी का घडत आहेत? मनसे आणि भाजप यांची युती होणार का? महायुतीला नवीन साथीदार मिळणार का? अशा अनेक चर्चांना सध्या उधाण आलंय. या संदर्भातली माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राची केणी, तुम्ही पाहतायत Bedhadak Maharashtra. राज्यात महत्त्वाच्या घडामोडी घडत असताना मनसे आणि भाजप यांच्या युतीच्या चर्चांनी जोर धरलेला आहे. नुकतीच आपण पाहिले की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे नेते संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई आणि बाळा नांदगावकर यांची गुप्त अशी बैठक पार पडली. या भेटी दरम्यान नेमकी काय चर्चा झाली हे अद्याप दोन्ही गटाकडून स्पष्ट केलेले नाही. असे असले तरी याआधी मनसेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक कार्यक्रमादरम्यान एकाच मंचावर, एकाच व्यासपीठावर दिसले. त्यामुळे याआधीही मनसे आणि भाजप यांच्या युतीची चर्चा रंगलीच होती. मात्र आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही भेटी अत्यंत महत्वाची अशी मानली जाते. त्यामुळे मनसे आणि भाजप यांच्यामध्ये ही युती होईल का, अशा प्रश्न, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये आपल्याला पाहायला मिळते. असे असले तरी आमची विशेष काही चर्चा झालेली नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आधीपासूनच भेटायचे होते, म्हणून आम्ही मनसेचे तिन्ही नेते त्यांना भेटण्यासाठी गेले. यामध्ये विशेष अशी काही चर्चा झालेली नाही. ही भेट एक सदिच्छा भेट म्हणून घेतली, अशी प्रतिक्रिया मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी दिली आहे.
तर मनसे आणि भाजप यांची युती होईल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.